माझं नाव मृतांच्या यादीत होतं, पण मी अजून जिवंत आहे. एका अपघातातून वाचलेल्या व्यक्तीची कथा. माझं नाव विश्वास कुमार रमेश. वय वर्ष चाळीस. मूळचा ब्रिटनचा नागरिक, पण भारतात कामानिमित्त आलो होतो. माझं आयुष्य अगदी साधं, शांत, पण स्वप्नांनी भरलेलं होतं. त्या गुरुवारी दुपारी मी ए आय तीनशे अठ्ठ्याहत्तर या फ्लाईटमधून लंडनला परत जात होतो. मनात घरची ओढ होती. बायकोचा चेहरा, मुलाचं गोड हसणं. सुरुवातीला सगळं अगदी ठरल्याप्रमाणे होतं. सुरक्षेची घोषणा झाली. प्रवासी सीट बेल्ट लावत होते. मी खिडकीच्या जागी बसलो होतो, जरा विचारात आणि थकलेला. विमान उड्डाण उडालं. प्रत्येक सेकंद एखाद्या छायाचित्रासारखं मनात कोरला गेला आहे. साधारण अर्ध्या तासानंतर काहीतरी विचित्र जाणवू लागलं. विमान थोडं हलू लागलं. मी गोंधळलो नाही, हवामान असं होतंच. पण नंतर झटपट सगळं बदलू लागलं. विमान जोराजोरात थरथरू लागलं. लोक घाबरून एकमेकांचा हात पकडू लागले. मुलं रडू लागली. आई वडील त्यांना धीर देऊ लागले. आणि मग अचानक एक प्रचंड आवाज झाला, जणू आकाश फाटलं. विमान जमिनीवर आदळलं आणि पुढच्या काही सेकंदात सगळं काळोख झालं. माझ्या आजूबाजूला आग, धूर, किंकाळ्या आणि विदीर्ण शरीर होती. माझा मेंदू काहीच समजून घेऊ शकत नव्हता. मी एका कोपऱ्यात फेकला गेलो होतो. कुठूनतरी कोणीतरी माझ्या डोक्यावर मारल्यासारखं वाटलं. डोळे उघडले तेव्हा शरीर जळतंय का असं वाटलं, पण मी जिवंत होतो. कोणतीही हड्डी मोडलेली नव्हती. एक छान कसून जखम झाली होती कपाळावर. माझ्या सभोवताली शंभर हृदयद्रावक दृश्य होती, पण कोणीतरी मला त्या आगीतून ओढलं होतं. मी ओरडलो, कोणी आहे का? उत्तर नव्हतं. फक्त आगीचा आवाज आणि धुराचा श्वास. कोंडवणारा स्पर्श. माझ्या शेजारची सीट पूर्ण जळून खाक झाली होती. जिच्या शेजारी मी बसलो होतो ती वृद्ध महिला आत्ता नव्हती. एका लहान मुलाचा बूट माझ्या हातात आला होता. जीव गलबलून आला. मी सरपटत सरपटत विमानाच्या मागच्या भागापर्यंत पोहोचलो. तिथे काही तुटकफुटक दरवाजे उघडे होते आणि नेमकं तिथून बाहेर पडलो. धुरामधून, राखेमधून आणि मृतांच्या दारातून. माझ्या श्वासात धूर होता, पण शरीरात अजून जीव होता.
बाहेर पोचल्यावर मला काहीच आठवत नाही. डोळे मिटले आणि जेव्हा उघडले तेव्हा मी रुग्णालयात होतो. डॉक्टर म्हणाले, तू एकटा वाचलास. एकटा? माझं काळीज हादरलं. दोनशे एक्केचाळीस लोक त्या अपघातात गेले होते. फक्त मी राहिलो. का? कसं? कुणासाठी? लोकांनी मला चमत्कार म्हटलं. मीडियावाले आले. हजार प्रश्न विचारले. पण मन माझं अजूनही त्या सीटवर अडकलेलं होतं. त्या बाळाच्या रडण्यावर, त्या आजीच्या प्रार्थनेवर आणि माझ्या बाजूच्या प्रवाशाच्या निरागस हसण्यावर. मी जिंकलो नाही, मी वाचलो. आणि तेच एक शापासारखं वाटतंय. प्रत्येक रात्री झोपताना मला ते आगीत जळणारे चेहरे आठवतात. माझं शरीर बरे होईपर्यंत, पण मनावरचं घाव कधीच भरून येणार नाही. मी दररोज देवाला विचारतो, मी का वाचलो? कदाचित त्या आत्म्यांच्या आठवणी जगाला सांगण्यासाठी. आज मी बसलोय, बोलतोय, कारण ते बोलू शकले नाहीत. आज मी श्वास घेतोय, कारण त्यांचा थांबला. आज मी लिहितोय, कारण त्यांच्या कथा अर्धवट राहिल्यात. या अपघातात वाचलो म्हणून नाही, तर त्या प्रत्येकाच्या कथा सांगू शकलो म्हणून. स्वतःला जगू देतो. मी एकटा वाचलो, पण मला असंख्य प्राण्यांनी जीव दिला. ही केवळ एका वाचलेल्या व्यक्तीची कथा नाही, तर दोनशे एक्केचाळीस जणांच्या अपूर्ण स्वप्नांची आठवण आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.